हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळेजण? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर बघा, खूप शुभ सकाळ सगळ्यांना. मस्त अशी सकाळ झालेली आहे देवबाप्पाच्या पूजेपासून. तर तुम्ही बघू शकता, जे माझे पहिले जे व्हिडिओ बघत होते तर त्यांना माहिती असेल की देवबाप्पाच्या अंगावर दुसऱ्या साड्या होत्या आणि मी आज दुसऱ्या वेअर केल्या आहेत. तर प्रत्येकाच्या घरी असतं का नाही ते मला काय माहीत नाही, पण आमच्या घरी तर पौर्णिमेच्या वेळेस म्हणजे दर पौर्णिमेला दर महिन्याला देवबाप्पाच्या साड्या दुसऱ्या चेंज केल्या जातात. तर बघा, मी सुद्धा चेंज केलेल्या आहेत. गुरुपौर्णिमा आहे आणि खूप मोठी पौर्णिमा आहे आणि देवबाप्पांचा लुक असा सजवलेला आहे, बघा किती छान वाटतोय. तर तुम्हाला पण आवडले असेल आमचा देवबाप्पा तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला subscribe करा. तर बघा, आता सगळी देवपूजा करून झालेली आहे मस्त, तुम्ही बघू शकता. सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ देवपूजापासूनच सुरुवात केलेली आहे. तर आज आहे गुरुवार म्हणजे गुरुपौर्णिमा. खूप सुंदर असा वार आहे आणि पौर्णिमा पण खूप छान आहे. तर सकाळ झालेली आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता देवबाप्पाची सगळी पूजा वगैरे झालेली आहे. तर आता आपण करणार आहोत स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये मी करणार आहे आज मेथीचे पराठे, कारण की मुलांना रोज डब्याला जे आपण भाजी चपाती देतो तर ते खाऊन पण मुलं म्हणजे नाही का मुलांना नाही आवडत रोज रोज भाजी चपाती सुद्धा. तर त्याच्यामुळे आज म्हटलं नवीन काहीतरी मुलांसाठी करायचं, तर त्याच्यासाठी मी आज मेथीचे पराठे करणार आहे. तर पूर्ण रेसिपी तर नाही तुम्हाला सांगणार, कारण मला खूप उशीर झालेला आहे आणि मी मिक्स केलेलं आहे सगळं, पण तुम्हाला सांगू शकते काय काय मी टाकले त्याच्यात. तर आता उशीर न करता मी तुम्हाला सांगते त्याच्यामध्ये काय काय मी टाकलेले मेथीच्या पराठेमध्ये. अजून केलेले नाही आहेत पण करायच्यात. तर चला आता घेऊया करून. तर इथं बघा, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. जेवढे आपल्याला पराठे बनवायचे आहेत तेवढे तुमच्या याने बनवू शकता, तुम्हाला जेवढे पाहिजेत तेवढे. त्याच्यामध्ये मी थोडंसं बेसन पीठ टाकलेलं आहे 3 चमचे, अजवाईन टाकले थोडंसं, थोडंसं जिरं टाकले आणि मेथीची भाजी बघू शकता बारीक चिरून टाकलेली आहे मी त्याच्यामध्ये. आणि आता घेतलेले मी हळद टाकली थोडीशी, कारण की ते पिवळे दिसले पाहिजेत, तर मुलं अजूनच टेस्टी पण लागतात आणि मुलं आवडीने खातात. आणि मी याच्यामध्ये घेतलेले मिरच्या थोड्याशा घेतल्यात आणि लसूण. तर आता हे आपण बारीक करून घेऊया आधी. तर बघा, हे आता बारीक झाले, तर याच्यामध्ये पाणी टाकून आता हे याच्यामध्ये मिक्स करायचं आणि पीठ मळून घ्यायचं याने. तर चला आता पीठ मळून घेऊया. मिरची जर जास्त तिखट असेल तर तुम्ही थोडीशीच मिरची टाकू शकता, पण मग आमची जरा जास्त तिखट नाहीये त्याच्यामुळे मी जास्त मिरची घेतलेली आहे.
तर आता हे एकदम छान असं मळून घ्यायचंय, छान मऊसर, आणि थोड्या वेळ भिजून द्यायचंय. तर मी आता ही मळून घेणार आहे. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी घ्यायचं आणि हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचंय. तर आता मी आधी मळून घेते. तर इथे बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे मस्त असं, आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून परत आणखी जास्त छान मळायचं. आणि आता हे साईडला राहून द्यायचं 2 मिनिटं. जास्त वेळ ठेवलं ना तुम्ही भिजत तरी चालतंय, पण मला एवढा टाइम नाहीये, मुलांना शाळेत जायचंय. सो मी 2-3 मिनिटं ठेवते तसंच भिजत आणि मग पराठे लाटायला घेते. तर इथं बघा आता मी पराठे लाटून घेते. तर तुम्ही हे पराठे पीठ लावून सुद्धा लाटू शकता आणि तेल लावून सुद्धा लाटू शकता. तर मी तर आता सध्या तरी पीठ लावूनच लाटते आणि कसे होतात ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर मी तवा ठेवलेला आहे गरम व्हायला इथे गॅसवर. आता झालेला आहे पराठा लाटून, तुम्ही बघू शकता. आणि आता हा टाकणार आहे मी इथे तव्यात. आधी तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, नाही तर तो चिपकून बसेल खाली. लावून घेतलेले. गॅस कमी करते, तवा खूप तापलेला आहे तो. आणि आता इथे आपण जसं चपातीला तेल लावतो तसं थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचंय, कारण ते दिसताना पण व्यवस्थित दिसतं आणि लागताना सुद्धा छान लागतं, चवीला सुद्धा. तर बघा आता पराठा भाजलेला आहे, थोडासा राहिलेला आहे, तर तुम्हाला दाखवते. बघा खूप सुंदर असा पराठा भाजून झालेला आहे. तर आता मी इथे काढून घेते पराठा आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा पराठा झालेला आहे. जसे आपण धपाटे बनवतो तसा पराठा झालेला आहे. आणि तुम्हाला त्याची चव सुद्धा सांगते. खूप सुंदर अशी चव सुद्धा झालेली आहे. याच्याबरोबर आपण मुलांना दही सुद्धा खायला देऊ शकतो आणि असे कोरडे खाल्ले तरी सुद्धा खूप सुंदर लागतात. तर आता मी सगळे जे पराठे आहेत तर ते लाटून घेते आधी. इथं बघा सगळे पराठे मस्त असे झालेले आहेत करून, तुम्ही बघू शकता.
खूप सुंदर असे पराठे झालेले आहेत आणि त्याच्यासोबत मी केलेले इथं तर बघा इथे झालेली आता माझी शेंगदाण्याची चटणी तयार, थोडीशीच केलेली, जास्त नाही केलेली. तर तुम्ही सुद्धा मेथीच्या पराठ्याची अशी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, कसे होतात ते, कसे लागतात ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि खरंच खूप सुंदर झाले तिथं पराठे. आणि त्याच्यासोबत खरं तर मी दहीच देणार होती मुलांना, दही पण आहे पण मुलं दही जास्त करून मुलांना आवडत नाही, त्याच्यामुळे मी शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. आणि पराठे कोरडे जरी खाल्ले तरी खूप सुंदर लागतात ते. तर बघा, करून बघा आणि कसे लागतात ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, नवीन दुसरे व्हिडिओ पण बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला subscribe करा, शेजारी जी बेल आहे ती बेल प्रेस करा, म्हणजे मग मी व्हिडिओ अपलोड केले केल्या त्याचं नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत येईल. सो चला, असेच आशीर्वाद राहू द्या आणि असा सपोर्ट राहू द्या. तोपर्यंत सगळ्यांना बाय.